अगं तुला बघायसाठी कोण आलंय माहिती आहे का? का
कधी उगवलाय
कोण आलंय बघितलं का?
कधी आला तुम्ही?
ती म्हणला बायको लय महत्वाची नाही, मामी महत्वाची म्हणला.
मग काय, बायको घरी ठेवून आलो.
बायको काय आयुष्य भरायची या,
असं ना मी सिटीला फोन केलता, आता उचललंच नाही.
असं
आयुष्य भराय.
पंधरा वीस मिनिटं झालं.
त्याला दमच निघाला नाही. त्यांनी सरळ तुला सांगतो गाडीला किक हाणली. सिटी लावत नव्हती,
नाही सागर, सिटीला का नाही आला?
मग
सिटी म्हणत होती नको जाऊ.
हा
ह्याने भांडणं केली,
का नाही आला? सिटीला का नाही आला?
भांडणं करून आलं, खर्च आलाय माहित का मामा सांगा.
असं कुठं होईन का भांडण करून आला?
भांडणं करून ती व्हिडिओ बघितला त्यांनी लागलेला. काय करताय बायकोला सोळा वेळा <laughs> म्हणलं, गेलं खाड्यात म्हणला.
मग काय, सोळा दिवाण त्यांचाच होता पेशंट.
मग मी सिटी रस्त्यापर्यंत रडत आलती आडवी. आज जा म्हणला, तुझं काय म्हणला, तुझं आयुष्य भरायची म्हणला, तुझं काय म्हणला. मग आम्हीकडे बघितलं पाहिजेत, बघितलं बघाय आला. त्याला उठ उठून कुठं कुठं तुला सांगतो पल्ले लागलं काय समज सांगायचं पहिल्यापासनं. प्रत्येक फॅन आला की कसं लागलं हे प्रत्येकाला सांगते. ही गाडी अशी झाली आणि ती तशी झाली, झोका
हा
नाही सागर, कोणालाच काय नाही म्हणत.
बसला, झोका. परत दुसरा फॅन आला की कसं झालं, ते म्हणले ते गाडी बसले, ती झोका बसला वर आली गाडी गेली. परत त्याला तिसरा फॅन आला कसं झालं, ते म्हणले झोका बसला, गाडी बसली, मी बसली. <laughs> परत पा पाचवा फॅन म्हणला आला सकाळी, ते मला कसं झालं, झोका झोका झोका.
कशाला खोटं बोल. तुम्ही जा बरं का इथनं निघून.
आणि सहावा फॅन आला, म्हणले कसं झालं काय, म्हणले मी झोपा तुम्ही पण झोपा.
कंटाळा आलाय मला
कटाळा आला मला. म्हणली सांगा बरं ह्यांना लोक येतात ते खायला घेऊन, मला विचारतात लय ताप देतात. म्हणली म्हणली काय कसं झालं आणि काय झालं. म्हणलं प्रियंका एक सोपा पर्याय, तू बसली ना ह्याच्यावर एक मोठी पाटी लिहायची, पहिल्यापासून निबंध लिहायला लिहायचा, दिनांक चौदा अठरा ना सोळा अठरा प पंचवीसला मी निघाली होती त्यांच्या मिस्टरांबरोबर, माझे धर्मपत्नी सोमनाथ धर्म मिस्टर आणि माझी पोरगी निघाली होती सागर यांच्या सोळाव्याला.
पहिल्यापासून दिनांक अठरा आहे. हा सोळा अठरा पाच दोन हजार पंचवीस, वार रविवार, सहपरिवार सहकुटुंब.
टायमिंग फिमिंग कसं झालं काय समजली कोण म्हणलं ना, हा हे बघा हे वाचा आणि तुम्ही वाचा आणि मला सांगा काय चुकलं असलं.
अजून थोडं वाढवायचं म्हणलं तर
गप्पा किंवा गप्पा की.
डोक्याला तापच नको हा.
मग काय
ए, बरोबर ना.
सागराला सांगा की काहीतरी.
परत असं करते.
हा ते ते असं. आणि इकडं कुठं बोट डोळ्यात घालशील.
मग ती ते आता बघ एक जण सार एका जणाला पायाला लागलं होतं बरं का, आणि ती सारखंच कुणी यायचं इसरायचं, कसं काय झालंय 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 काय झालंय.
काय झालं?
त्याने वैतागून तिथं लिहिलं मुडपला.
पाठी
ते मला काय झालंय हे तर बघा मुडपला, काय मुडपला मुडपला, डोक्यावर ताप.
म्हणजे सांगायची गरज नाही डायरेक्टली
तरी लोक गप असतात. तो लय आतल्या गाठीचे किडा वळवळ करतो, कसा मुडपला
सांगा की. कुठं बुडापला
कसा मुडपला. मग त्यांनी हिकडल्या साईडने लिहिलं, अ दगडाव पाय पडला मुडपला. ह्याने कसा मुडप, दगडाव पाय पडला मुड, कसा मुडपला पाय मुडपला, कसा दगडाव कसा दगडाव.
दगडा
तरी लोक गप बसत. कुठं
इथं इथं
कुठं कुठं त्यांनी लिहिलं त्या इथं खाली तळ्याव तळ्याव कशाला तळ्याव, कसा कुठं मुडपला तळ्याव, कसा मुड तळ्याव तळ्याव. आता इकडे ही झालं ही झालं तळ्याव, तरी ग बसतात का?
इथं मोडपलाय
कशाला गेलता
गेलाच का
कशाला गेलता? ती मला जागा शिल्लक नाही,
वर नडगी
जागा शिल्लक नाही लिहायला, आता काय करू म्हणला. तरी पण त्यांनी इकडली पॅन्ट हात बरोबर सारले आणि इथं लिहिलं शरण राखाय शरण राखाय. कशाला गेल शरण राखाय, कशाला गेलता शरण राखाय.
शेरडा राखाय गेलं
तरी लोक गप बसतात कर कोणाची शरण
होतंय माझं लय डोकं दुखतंय ग बसा.
कोणाची शरण. नशीब लय शॉर्टकट मध्ये होतो म्हणून त्यांनी अंगठा फुले दिले माझी. ती म्हणायची कोणाची शरण, त्याला दिसत नव्हतं. असं केलं ती म्हणायची कुठं इथं, मग अंगठा असा करायला लागायचा.
बारीक अक्षरात लिहिलं त्याने
कशा फसोळ्या बाहेर यायचं काम झालं. हे लोक आतल्या गाठीची असे लय विचारतात प्रश्न, म्हणून गप बसायचं. मग काय हिला काय म्हणलं सर काय आता तर परत ती शेवटी कटाळलं.
पाठ
समधी येऊन म्हणली काय ती आईच म्हणली ती मुकाई म्हणली त्यांना वाचाच फुटा नाही दोन चार दिवस झाले म्हणली.
बाय
ते गाय गुत्तीला आले उद्या परवा जाईल म्हणली. त्या पायापेक्षा त्याच्या नरड्या विला चालू म्हणली,
बेन बेन
नरड्या विला चालू का म्हणली. सांगून सांगून पोरं मरायला लागलं, तोंडाला पेच आला.
झालं.
ती पायाचं राहिलं पण त्या नरड्याचं दुखणं उद्भवलं म्हणली. असली लोक आहे ती.
त्याला कसं फोटा लागलं
डॉक्टर म्हणली तुम्ही बोलवलंय कशाला, पाय मुडपले ही बघा आधी, ही महत्वाचं आहे. नाही म्हणली ही महत्वाचं आहे आधी त्या नरड्याचं. कशाचं काय तुला सांगतो, पाय अशी लोक आहे ती म्हणून ओखीला पण याड लावले. काय झालं, कसं झालं, कुठं झालं, ही पण सांगा ना, कसं झालं, काय झालं, कुठं झालं,
कसं झालं कुठं झालं
अश्विनी ताई
हा कशाच काय. इकडं बघ पाय न हे न ते एकदम बेजार होऊन गेली माझी बायको.
जाते अश्विनी ताईने शेंगा
मोठ्याने सांग, मोठ्याने मोठ्याने. काय
शेंगा ते घेऊन आलते रात्री खायला.
का काय म्हणते काय की तलाट्या दाखलं कशाला तुला?
आणि बिरबळ ठसका लागतोय.
काय म्हणली ती?
काय माहित, दाखला पाहिजे.
काय म्हणते करमाळ्याला
लागतोय बोललं की सकाळपासून
तलाट्या दाखल्याचं आता काय मध्येच गावकुली जा कोणाच्या नावावर आहे काय म्हणते काय मला कळ, मी कोणाचीच होऊन देत नसते.
ठसका लागतोय बोलते इथं.
आ तुला कोण काय म्हणलं? विषय कुठला चालू आहे, तू बोलती काय?
पाण्यात गेला बघा कसं होतंय पाण्यात गेला.
हा घरावर पाणी मारलं, आता बांधकाम प्लास्टर झाला का वास्तू?
बाकी रात्री
पत्र पडले
आता हे पडायचं वखत झाला तरी मग ह्याच्यावर पाणी मारलंय का? रात्रंदिवस पाऊस आहे की.
असं चिकदा होतोय असं पाण्यात गेला धरलं चिकदा होतोय.
आ ताईने बैमुख लागलाय वय.
अयो
ए किड्या कुडो कुठे गेला किडा?
चढून जातोय
तुमच्या पायात आहे.
ही असं मजा करतो किडा, असली किड फिड येते ती हिच्या पाया बसलं.
कानात जातोय रात्रीपासून. पाया नाही ते कानात गेलत रात्री परत दोनदा उडी खाऊन गेलंय.
किडा केवढा, कानात होल केवढं.
इथं आलत दोनदा.
मोठ्याने सांग, मोठ्याने काय होतंय मामा? काय रे बाबा, लोक लय बाबा, लोकांचं सांगितलं लोकांवर लय येतं.
मग
हा इलाज म्हणजे तुला सांगतो. हो चालले बाबा, चालले. ती मैत्रीण आली, ती चालली उठून. बघितलं,
हो, आपलं काय करायचं
मैत्रीण आली की उठूनच गेली, बघितलं का? तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला सांगतो,
पाण्या पाणी बाटल्या तयार पाणी
हे सागर आलाय तर प्रियंकाला बघाय आलाय.
पाणी बाटल्या
तर दुसरी गोष्ट अजून महत्वाचं एक काम आहे, ते पांडू चॅनल मी म्हणलेच आहे तुम्हाला माझ्या च्या पहिल्या व्हिडिओमध्ये. विषय असा आहे <coughs> की काय गोष्टी असते त्या ते मी सांगू शकत नाही, ते पांडू सांगेल, ते त्या चॅनेल आहे. आला सागर बघायला बरं वाटलं, तर त्यांचं नियोजन करायचं आहे काय असेल ते असेल. दुसरी गोष्ट अशी की प्रियंकाला अशा गोष्टी बोलवून हसवल्याशिवाय तिला बरं वाटत नाही, दिवसभर थकवा निघून जात नाही, माझा पण आणि तुमचा पण समध्यांचाच, बरोबर ना?
मग काय हसून खेळून राहिलं टेन्शन राहत नाही.
हा आले आले आपण व्हिडिओ घेतला कृष्णाचा, मस्त झालाय ना?
मग आल्या झाला ती करून ठेवला, ते कॉपी केला आणि प्रोजेक्ट बी घेऊन ठेवला.
हा होय. आता तिची ती मैत्रीण आली बसली आता तिकडे. ती ती मैत्रीण रात्रीच येऊन आंबन शेंगान फेंगान देऊन गेली.
आपला गप्पा मारत आपला धरायचं. असंच म्हणत आहे काहीतरी आलं.
काल पण एक मित्र आला, त्याने काय आणलं असेल, गवारी शेंगा आणल्या अर्धा किलो हिला बघाय.
हम्म.
परत त्याला तुला सांगतो, ही मैत्रीण आली ओके आता मिक्सरवर कुटते, तिने आंबन शेवग्या शेंगा आणलं.
हा आता
हा सकाळची मैत्रीण आणली आली, तिने काय आणलं काय ते, आणि
हा बाटल्या आणि किती
दुसरं पण आलं ते एक जण. कुणी कुणी काय आणलं ग तुला?
मला भूक लाग भूक लागली
तुला बघाय का कुणी कुणी काय काय आणलं? हा, ही म्हणली मी काय मला कळा नाही, मी म्हणली करडोय काय शिर्डी का, मला गावातून शेंगा आणि शिवरीचा पाला असलंच आणतात.
मला भूक लागली. मला सारखी भूकच लागते का असं.
एक जणाने, हा एक जण तुला सांगतो, ही असते ना आपलं काय म्हणतात रस्त्याकडेला तरवाट, तरवाडाचा पाला, ही म्हणली मी बोकाड आहे वय. म्हणलं ती नाही म्हणली त्या खायला नाही आणला, गरम करायचा उकळायचा पाण्यात पायाला बांधा त्याला.
पायाला.
ती बिली की मरणाची, पण हिची हिला डाऊट यायला लागला मी कोण आहे काय म्हणले मी गावन ही काळं घातलं म्हणून मी काय करडोय का काय का मी गावात खाते. हे असं होतंय. चला आता चालत राहतात काय गोष्टी. बरं असं चला. तर ह्या गोष्टी त्या अशा.
सागर तिथलं पाणी बाटला घेऊन तिथं आहे सोपं.
तर हे आईचं काय चालू आहे बघू.
हम्म.
अय अरे हे काय केलं ह्यांनी? अरे काय करता ही तुम्हाला सांगतो कसं कसं व्हायचं काय मग शंभो. आ तिकडं मामीला काय जीव ही चाललाय तिचा ते. हा हा आय लका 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 गोर गोर असं बांधलंय रे.
सलापच घर टाकलंय सलाप तिकडं पत्रा तिकडं सलाप आहे.
हा होय, असू द्या असू द्या काय त्याला. बरं चला, व्हिडिओ कसा वाटला काय नक्की मला कमेंट करून सांगा. <clears throat> प्रियंकाची काळजी घेतो का आता ट्यूब लावली, बरं वाटायला लागलं ते आता खपल्या धरल्या त्या. हा अजून.